ayushman bharat Yojana सरकारच्या या योजनेनुसार आपल्याला वर्षाचा 5 लाख रुपयाचा खर्च, तेही हॉस्पिटलचा, पूर्णपणे मोफत भेटणार आहे. मग याच्यामध्ये कोणतेही ऑपरेशन्स असो किंवा तुमच्या डॉक्टरांचा कोणताही खर्च असो, 5 लाखापर्यंत तुम्हाला इथे याची मदत भेटणार आहे. तर आता ते कार्ड काढायचं कसं? आता मी ही प्रोसेस तुम्हाला मोबाईलवर सांगणार आहे, कारण वेबसाईट खूप वेळा क्रॅश होते, त्यामुळे ते चालत नाही. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या फोनमध्ये प्ले स्टोअरवरती जाऊन PMJAY हे सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन दिसतंय ते ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. फक्त याच्यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे ही प्रोसेस सोपी जाईल. तर पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवरती माहिती देणारे व्हिडिओ येतात आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक नक्की करा. तर वेळ वाया न घालवता जाऊया आपल्या सुरुवातीला ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर वरती कोपऱ्यात दोन ऑप्शन दिसतील, त्यातलं तुम्हाला बेनिफिशियरी याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, नंतर OTP आणि कॅप्चा या तिन्ही गोष्टी टाकायच्या आहेत. बेनिफिशियरीमध्ये तुम्हाला तुमच्या राज्याचं नाव, तर राज्याचं नाव आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. ओके, तर महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलं आहे. माहिती पूर्णपणे नीट बघा, थोडी जरी चुकी झाली तरी पुढे प्रॉब्लेम होतो. तर महाराष्ट्र सिलेक्ट करून स्कीममध्ये तुम्हाला जो सेकंड ऑप्शन आहे PMMJPP हा सेकंड ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नंतर सर्च बाय, आता इथे दोन ऑप्शन दिसतात, एक सर्च बाय आणि एक डिस्ट्रिक्ट. तर सर्च बायमध्ये तुम्हाला आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे, कारण आपण आधार कार्डवरून ते अकाउंट बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. आता ठीक आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला तिथे आधी टाकायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला खाली आधार नंबर, जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे, ज्याचं तुम्ही कार्ड बनवत असाल बनवताय, तो आधार कार्ड नंबर तुमच्याकडे पाहिजे. आता नंतर सर्च करायचं आहे. नंतर खाली तुमच्या एका आधार कार्ड या माहितीवरून तुमच्या घरातले रेशनिंग कार्डवरती जेवढे जेवढ्यांची नाव आहेत त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला इथे दिसेल. आता तुम्हाला तुमच्यासमोर, तुमच्या नावाच्या समोर ज्याचं कार्ड काढा त्याच्यासमोर तिथे एक do KYC तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ते तुम्हाला विचारते की कशावरून काढायचं आहे, तर आपण आधार कार्डवरतीच क्लिक करायचं आहे, कारण आपण आधार कार्डवरूनच काढतोय. सबमिट करायचं आहे. आता तुमचा जो आधार कार्ड नंबर तो तिथे दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर सर्वात खाली करायचं आहे, त्या बॉक्समध्ये आपल्याला राईट क्लिक करायचं आहे, येस I am, आणि त्याच्यावरती अलो करून टाकायचं आहे. आता तुम्हाला एक वाट बघायची आहे, कधी कधी ॲप्लिकेशन स्लो चालतं, त्यामुळे थोडा वेळ थांबा. आधार कार्ड आलं, आता एक OTP आला असेल, तुम्हाला दोन OTP येतील, एक तर आधार कार्डचा OTP आणि एक येईल तो मोबाईलचा OTP, SIM card नंबरचा OTP. ते दोन्ही तुम्हाला तिथे खाली टाकायचे आहेत आणि ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे माहिती दिसेल. त्यानंतर पुन्हा एकदा आधार कार्डवर व्हेरीफाय क्लिक करायचं आहे, परत एकदा ती स्टेप अलो करायचं आहे. जरा वेळ थांबायचं आहे, प्रत्येक वेळेस ते फास्ट होत नाही, स्लो होत नाही, तर तुम्ही तिथेच फिरत राहाल, सारखंच OTP येत राहील. आता तिथे तुम्हाला दिसेल तिथे फोटो, तुमचा फोटो ॲड करायचा आहे, तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे की नाही हे सांगायचं आहे. आता परत तुमचं नातं काय त्या व्यक्तीबरोबर जे असेल ते लिहायचं आहे.
आता तिथे तुम्हाला दिसेल तिथे फोटो, तुमचा फोटो ॲड करायचा आहे. तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे की नाही हे सांगायचं आहे. आता परत तुमचं नातं काय त्या व्यक्तीबरोबर जे असेल ते लिहायचं आहे. महत्त्वाचं कुटुंब प्रमुख असेल तर सेल्फ लिहायचं आहे. तुमच्या ह्याचं कोण मदर फादर असेल ते टाकायचं आहे. नंतर तुमचं बर्थ इयर, त्याच्यानंतर जो तुमचा पिनकोड आहे, तुम्ही जिथे राहता तो पिनकोड तिथे टाकायचा आहे. जर तिथे विचारलं ना की मोबाईल, आता माझ्याकडे मी नाही टाकत आहे, जर तुम्हाला विचारलं मोबाईलमध्ये की तुमच्याकडे मोबाईल आहे का, तर तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर विचारला जातो, तुम्ही मोबाईल नंबर, ही स्टेप फक्त एक्स्ट्रा आहे, त्याच्यात बाकी काय. आता तुम्ही जर गावाकडून असाल तर तुम्हाला रुरल सिलेक्ट करायचं आहे आणि जर तुम्ही शहरातून असाल तर तुम्हाला अर्बन सिलेक्ट करायचं आणि अलोवरती क्लिक करायचं आहे. थोडं प्रोसेसिंग होईल. त्याच्यानंतर हे सांगेल की तुमची KYC झाली आहे. आता आपली प्रोसेस पूर्ण आली. आता ते कार्ड जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला ते लगेच करता येत नाही, कारण एक 12 ते 24 तासाचा वेळ त्यासाठी द्यावा लागतो. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं कार्ड डाउनलोड करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, आपल्याला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटू अशाच नव्या व्हिडिओमध्ये.